टीप नंबर एक, भात मोकळा होण्यासाठी शिजताना त्यामध्ये काही थेंब लिंबाचा रस टाका, म्हणजे भात मोकळा सळसळीत होतो. टीप नंबर दोन, डाळ जास्त प्रमाणात शिजवली असेल तर ती दुसऱ्या दिवशी पराठ्याचे पीठ मळताना त्यात टाका, पराठे अधिक पौष्टिक होतील. टीप नंबर तीन, साबुदाणा भिजत घालताना त्यात दोन ते तीन चमचे दूध घालून भिजत घालावे, म्हणजे साबुदाणा मोकळा छान होतो. टीप नंबर चार, शाही करी तयार करण्यासाठी ग्रेव्हीमध्ये नारळाचे दूध, काजूची पूड आणि खसखशीची पेस्ट मिसळावी. टीप नंबर पाच, चहा करताना किसलेलं आलं शेवटी घातल्यास त्याचा स्वाद चहाला अधिक लागतो. टीप नंबर सहा, शेवग्याच्या शेंगा उकडताना फुटू नये म्हणून त्यात छोटा गुळाचा तुकडा घालावा किंवा मीठ चोळून ठेवावे. शेंगा फुटत नाहीत आणि चव पण छान येते. टीप नंबर सात, आलं लसणाची पेस्ट जास्त काळ टिकवण्यासाठी ती बनवताना त्यात थोडं मीठ आणि तेल टाकून हवाबंद डब्यात फ्रीजमध्ये ठेवा. टीप नंबर आठ, कोणत्याही भाजीचा मसाला बारीक करताना जास्त पाणी घालू नये, त्यामुळे भाजीला चव येत नाही. सर्व मसाले कमी पाण्यात बारीक करावे. टीप नंबर नऊ, कणिक भिजवताना अर्ध पाणी आणि अर्ध दूध घातल्यास पोळ्या मऊ आणि चविष्ट होतात, तसेच रंग चांगला येतो. टीप नंबर दहा, डोसा कुरकुरीत करण्यासाठी त्यात पोह्यांचा चुरा मिसळा. टीप नंबर अकरा, दूध उकळण्यापूर्वी पातेल्यात थोडं थंड पाणी घाला, दूध खाली लागणार नाही. टीप नंबर बारा, हिरव्या पालेभाज्या लोखंडी कढईत शिजवा, यामुळे लोहाचे प्रमाण वाढते. टीप नंबर तेरा, पावभाजी करताना त्यामध्ये थोडेसे बीट किसून घाला, यामुळे पावभाजीला छान रंग येतो. टीप नंबर चौदा, बदामाची साले सहज निघावीत यासाठी पंधरा ते वीस मिनिटे गरम पाण्यात भिजवून ठेवा. टीप नंबर पंधरा, मातीच्या मटक्यात दही लावल्यास पाणी शोषले जाऊन दही घट्ट लागते. टीप नंबर सोळा, जास्तीचे आले असल्यास कुंडीत ओलसर मातीत पुरून ठेवावे, त्यामुळे तुम्ही पाहिजे तेव्हा वापरू शकता. टीप नंबर सतरा, वांग्याचे भरीत करताना वांगी भाजून झाले की लगेचच एखाद्या भांड्यात झाकून ठेवावी, त्यामुळे वांग्याची साल अलगद आणि पटकन निघून येते. टीप नंबर अठरा, जर गॅसचे लायटर बंद पडले तर ते एक दिवस फ्रीजमध्ये ठेवा, त्यामुळे लायटर ठीक होईल. टीप नंबर एकोणीस, चपाती किंवा भाकरी तव्याला चिटकत असेल तर तव्यामध्ये चिमूटभर मीठ गरम करून घ्या, त्यामुळे चपाती किंवा भाकरी तव्याला चिटकणार नाही. टीप नंबर वीस, तुरीच्या डाळीच्या आमटीत थोडासा पालक चिरून घातला तर आमटीला खूप छान चव येते.
टीप नंबर एकवीस, भाजी तिखट जास्त झाली असेल तर थोडासा टोमॅटोचा सॉस टाकणे किंवा दही मिक्स करणे, यामुळे भाजीचा तिखटपणा कमी होतो. अशाच मस्त टिप्ससाठी आणि परफेक्ट रेसिपींसाठी डी के सायली किचनला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.